मालकीन बाई, मालकीन बाई,
काय?
इकडे या जरा.
बरं बरं आले ग.
मालकीन बाई, ओ मालकीन बाई.
काय आहे ग? काय सारखं सारखं मालकीन बाई मालकीन बाई लावतेस तू? माझ्या मागे काय एक काम आहे का? काम आटपून जात जा ना तुझी तू. सारखं मालकीन बाई मालकीन बाई.
अहो मालकीन बाई, आज माझ्या आईचा जन्मदिवस आहे, तर माझ्या आईला मला साडी घ्यायची होती. मला लवकर घरी जायचंय. तेवढं झालं तर मला हजार रुपये द्या ना, मला माझ्या आईला साडी घ्यायची या. आज तिचा वाढदिवस आहे. तुमच्या पाया पडते हो, तेवढे मला हजार रुपये द्या, मला माझ्या आईला साडी घ्यायची आज.
हे बघ जानू, तुला तर माहीतच आहे, पगाराच्या आधी मी कुठल्याच कामावरच्या बाईला एक रुपया सुद्धा देत नाही. आणि तू काय भारी लागून गेली नाहीस. आणि तुझ्या आईचा वाढदिवस असो नाही तर काहीही असो, मी तुला एक रुपया सुद्धा देणार नाही, कळालं ना?
आई, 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 दुखायचं नाही का ग राहिलं तुझं?
माय तू आली का ग? माय आलीस का ग कामाहून? लय लोड होता का ग माय तुला कामावर आज?
नाही आई, थोडंच काम होतं. बरं ते जाऊ दे, तुझं दुखायचं नाही का राहिलं? तू गोळ्या खाल्ल्यास का?
खाल्ल्यात माय गोळ्या, पण पोटच राहिलं नाही दुखायचं, म्हणून म्हणलं होतं जरा पडावं म्हणून.
आई, आज तुझा जन्मदिवस आहे, तुला माहित आहे का नाही ग? चल मला तुला एका ठिकाणी न्यायचंय.
नको ग माय, मला कुठं नेतीस, लय माझ्या पोटात दुखायलंय, मला कुठं नको, मला जरा पडू दे.
अगं आई, माझ्यासाठी चल ना ग, चल ना ग माझ्यासाठी,
कुठं नेती ग माय मला? मला एक तर पोटानं चला येईना ना, करायला येईना, आणि कुठं चल म्हणते की माय माझ्यासाठी.
चल माझ्यासाठी.
माय पायाला काय झालंय ग?
अगं काय नाही ग झालं, अगं काय नाही झालं म्हणलं तर चल तू माझ्यासोबत.
बघू दे ग माय काय झालंय तुझ्या पायाला, बघू दे मला. मायो माझ्या लेकराच्या पायाला फोड गे माय, कशानं आल्यात ग इतके फोड पायात? काय नव्हतं घालायला तुला.
सोड. काय नाही काय, तू चल माझ्यासोबत. चल तू उठ बरं.
इकडं बघू दे.
अ, काय नाही ग, उठ तू. अगं काय नाही ग मग, उग उठ तू, चल.
अग माय
उठ.
माय ग, मला उठाई नाही ग पोटानं माये, ऐकत जा. ए चल. आय, काय या पोरीच्या पायाला झालंय गे? एकतर पोट दुखायलंय मरणाचं. कशाला ग माय साड्याच्या दुकानामध्ये मला घेऊन आली? आधीच तर पैसा नाही पाणी नाही, मरणाचं माझं दुखत आहे. तू मरणाचं लोकांचं काम करून येशील आणि इथं साड्याच्या दुकानात आणलंच होय मला.
अगं चल तू फक्त चल, ये इकडे बघ.
माय काय करावं ग ह्या पोरीला.
बोला, काय पाहिजे?
काकू, आज माझ्या आईचा जन्मदिवस आहे, जरा तिला चांगली साडी दाखवा.
बरं बरं, बसा. भैया, साड्या दाखव यांना.
हो हो, ठीक आहे ठीक आहे, या या, बसा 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 खाली. कोणची साडी घ्यायची, कसली घ्यायची बघा, हो का, चॉईस करा. सगळ्या नमुन्याच्या साड्या आहेत आपल्याकडं. पाचशेपासून चार हजार पाच हजारपर्यंत साड्या आहेत. हो का, हो का, बघा.
आई, ही साडी लय छान दिसायला लागली का नाही? हिचा कलर पण लय भारी वाटायला लागला या. हे तुला लय उठून दिसन आणि लय छान दिसन ही तुझ्या अंगावर साडी. काका, ह्या साडीची किंमत काय आहे हो?
ही साडी आहे बघ बाळा, दोन हजार रुपयाची साडी आहे ही. भारी साडी, एक नंबर साडी आहे.
काका, माझ्याकडे फक्त पाचशेच रुपये आहेत की हो.
ओ दुकानदार, एवढी महागाची साडी दाखवू नका व. उगा लेकराची इच्छा होती म्हणून दुकानात आले या. तेवढी आमची परिस्थिती नाही महागाची साडी घ्यायची. उगा हलकी फुलकी साडी दाखवा.
बरं बरं, ओके मावशी, आहेत ना आपल्याकडे साडी अजून. हो का, दोनशे आहे, हो का, तीनशे रुपयावाली, म्हणजे चारशे पाचशे वाली बी आहे, हो का, चारशे. ही आहे बघा पाचशे वाली. बघा तुम्हाला कोणची घ्यायची याच्यामध्ये बघा. बघा बघा, उरका लवकर पटापटा.
काका, माझ्यासाठी दोन मिनिट बाहेर यावं.
का
चला ना, काम आहे.
काय काम आहे तो लेकराचं ह्या.
काका, मी ही दोन हजार रुपयावाली तर साडी घेऊ शकत नाही. माझ्याकडे तर फक्त पाचशेच रुपये आहेत. ते पाचशे रुपये तुम्ही घ्या आणि बाकीच्या पैशाच्या बदल्यामध्ये मी तुमच्या इथं रोज कामाला येत जाईन आणि काम करून जात जाईन.
ओके बाळा, ही साडी घेऊन जा आणि उद्या बारा वाजता दुकानी ये माझ्या. मी तुला काय काम करायचे आणि काय नाही ना, मी तुला सगळं समजावून सांगतो उद्या. चल.
आई,
हां ओके.
चला आई, चला काका जाते.
हो ठीक आहे, ये बाळा.
माय, तुझ्याकडे पाचशेच रुपये होते की ग, आणि तू दोन हजाराची साडी कशी घेतलीच?
गबस बरं आई, चल तू नुसते प्रश्न विचारिती, गोळ्या खाल्ल्यास आता झोप चल, पोटात दुखायले चल. आई मी चालले बघ कामाला, आता लय काम करीत बसू नको, तू जेवण तुझ्या पुरतं बनव, जेवण कर, गोळ्या औषध खाऊन आता आराम कर. राहिलेलं काम पुन्हा मी कामावून आले ना की मग करून घेते. आता लय उगं काम करीत बसू नको, आराम कर, एक तर दुखायला लागले तुझं. मी जाते बघ कामाला.
माय, कालचा ड्रेस घालून चालीच माय कामावर. अगं काल माझ्या जन्मदिवसाच्या निमित्तानं मला साडी घेतलीच, तुला एखादा ड्रेसच घ्यायचा होता की ग माय, तू कामावर जातेस, मी काय घरीच बसून असते, होती मला एखादी फाटकी तुटकी साडी त्याच्यावर भागविला असतं की ग. आता हीच कपडे कामावर घालून जायचे तुला आज बी.
गबस बरं आई, तुझं तर काही बी असतं या, घ्यायल पुढच्या महिन्यामध्ये तुझं दुखणं राहिलं ना की मग पुन्हा घेऊ. तुला सांगितलेलं तेवढं काम कर, काहीतरी खाऊन गोळ्या औषध खा आणि आराम कर. मी आले लगेच काम सगळे उरकून जाते बघ.
काय गे माय पोरगी काय ऐकत नाही, काय सांगितलेलं आपलीच तरकटी करती या.
काय झालं ग जानू तुला? बापरे, अगं जानू हे किती राडा झाला आहे ग, बघ हे किती कपडे झाले तर हे नीटनाटके कपाटात लावून ठेव. आणि हो, मी आणि माझी फॅमिली आम्ही अं, केजला चाललो, एक कार्यक्रम आहे, ते कार्यक्रम उरकून येतो. आणि सगळं नीटनाटकं करून ठेव बघ, हे सगळं पुसून लुसून ते बघ किती पिशव्या हे किती घाण झाले, ते जाळ्या वगैरे सगळं काय कर बघ, ते किती झुंबर, ते किती घाण झाले. बापरे, तुला किती वेळेस सांगावून किती वेळेस नाही की हे सगळं नीटनाटकं करून ठेव बघ.
का
अरे सांगा, आली ती कालची मुलगी.
काका, ओ काका.
अरे बाळा, आलीस तू? ये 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 बस.
हो काका. काका सांगा आता मी काय काम करू?
बाळा, तुला काही काम करायचं नाही, तू आता घरी जा.
अहो पण काका ते तुमचे कालचे पैसे.
अरे बाळा, ते पैसे वगैरे काही नको तुला, आणि इथं काही सुद्धा काम करायची गरज नाही.
पण का?
बाळा, मी तुला काल साडी दिली, तुझ्या आईवरचा तुझा जीव बघून, तुझं प्रेम बघून मी तुला काल साडी दिली. पण ज्यावेळेस मी काल रात्री दुकान बंद करून घरी गेलो,
अरे सांगा.
आई आई आई, तू बरी झालीस? आई, किती दिवसापासून तू कोम्यात होतीस आई. आई, माझी आई दोन वर्षापासून कोम्यामध्ये होती. ती आई काल अचानक बरी झाली आणि आमच्या घरामध्ये एवढं आनंदाचं वातावरण झालं. बाळा, तू तर खरं मायासाठी देव म्हणून आली होतीस. तुझ्यामुळं माझी आई बरी झाली. बाळा, असंच तुझ्या आईवर तू प्रेम करीत राहा, तुझ्या डोळ्यामध्ये कधीच अश्रू येऊ देऊ नकोस.
अहो काका गप्प बसा, असं रडू नका. फक्त तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. गप्प बसा बरं, रडू नका.